नटी अशी कमाल झाली जन्मात आली ना नारी मुखर्जी नटी. नटीनं मारली मिठी मला त्या नटीनं मारली मिठी, नटीनं मारली मिठी मला त्या नटीनं मारली मिठी. नटीनं मारली मिठी मला त्या नटीनं मारली मिठी, नटीनं मारली मिठी मला त्या नटीनं मारली मिठी. नटीनं मारली मिठी मला त्या नटीनं मारली मिठी, नटीनं मारली मिठी मला त्या नटीनं मारली मिठी. डोंगराचे अरुण एक बाई चांद उगवला, चांद उगवला, चांदण्या बघाया निघाल्या. डोंगराचे अरुण एक बाई चांद उगवला, चांद उगवला, चांदण्या बघाया निघाल्या. चौची पारू नेचली गो, अशी नेचली गो बसारा. चौची पारू नेचली गो, अशी नेचली गो बसारा. जाऊ चले गोबल राधा गोपाल दर्याचे पूजेला, जाऊ चले गोबल राधा गोपाल दर्याचे पूजेला. जाऊ चले गोबल राधा गोपाल दर्याचे पूजेला, जाऊ चले गोबल राधा गोपाल दर्याचे पूजेला. गावला माझे बेसावचे पारुला, तुझं नाव बघ कधी सजलाय, तुझा आनंद मनाला झालाय. आज पुनवेचे दिसाला, आज पुनवेचे दिसाला, आज पुनवेचे दिसाला, आज पुनवेचे दिसाला. तिने कालाई मानिला दाखवा, पोरचे तिने कालाई मानिला कोली लोकाची राम दाखवा.
करलय धंद्याला न जाऊ नवऱ्याची राजा लावला, वर करलय बंद्याला न जाऊ नवऱ्याची राजा लावला. चौची पारू नसली अशी नसली कोण बजारा, अशी वेसनवची पारू नसली गो नसली कोण बजारा. अरे चौचले गो बंदराला गोपालू दर्याची पूजेला, चौचले गो बंदराला गोपालू दर्याची पूजेला. चौचले गो बंदराला गोपालू दर्याची पूजेला, चौचले गो बंदराला गोपालू दर्याची पूजेला. आलं ही माझ्या बघा मनात, आलं हो माझ्या बघा मनात, वाळकी नावेचा धनाजी त्या नावाचा शिंद्याच्या कुळीचा, धनाजी त्या नावाचा शिंद्याच्या कुळीचा. लई दिवसात लई रोजात, लई दिवसात आज लई रोजात असं लागलं या बाळबाया, माझ्या करंड्या लाडीची माया कशी काय जाईल वाया, करंड्या लाडीची माया आणि अशी कशी जाईल वाया. या म्हातारीची माया अशी कशी जाईल वाया, करंड्या लाडीची माया अशी कशी जाईल वाया. लई दिवसानं लई रोजानं, लई दिवसानं आज लई रोजानं इथं लागलाय महेश गाया. होय होय धरणी आईची माया अशी कशी जाईल वाया, धरणी आईची माया कशी काय जाईल वाया.
दिलदार मनाचा नेता असा साऱ्या जिल्ह्यात शोधून दावा. हरिभाऊ करे कोणी कुंदरगावचा आहे आणि गोपीचंद पडळकर यांच्या गाण्यासाठी एकशे एक रुपयाचं बहुमान केले. आणि पाहुण्यासाठी गाणं कसं म्हणायचं आहे? दिलदार मनाचा नेता असा साऱ्या जिल्ह्यात शोधून दावा. साऱ्या जिल्ह्यात वाटतोय आमदार गोपीचंद हवा. साऱ्या जिल्ह्यात वाटतोय हिवाना आमदार गोपीचंद हवा. जिल्ह्याला वाटतोय हिवाना आमदार गोपीचंद हवा. साऱ्या जिल्ह्याला वाटतोय हिवाना आमदार गोपीचंद हवा. एक शोना असा दिलदार मनाचा नेता असा साऱ्या जिल्ह्यात शोधून लावा. अरे दिलदार मनाचा नेता साऱ्या साऱ्या जिल्ह्यात शोधून लावा. साऱ्या देशाला वाटतोय हिवाना आमदार गोपीचंद हवा. साऱ्या देशाला वाटतोय हिवाना आमदार गोपीचंद हवा. माझ्या बही बह्या गावात भेटाया सुशांत कारे गेवे, सुशांत कारे की वो माझ्या या चालल्या गाण्याला माझ्या माझ्या या गाण्याला एकशे एक रुपये आणि माझ्या बैलाच्या नावानं बैलाया आणि माझ्या बैलाच्या बैला हातात काठी खांद्यावर घोंगडं मामा दिवसभर मेंढराच्या पाठी. अरे हातात काठी न खांद्यावर घोंगडं बाळमामा दिवसभर मेंढराच्या पाठी. त्या माकुबाईने कारव्या लाडीन माय सोन्यान भरली होती. माकुबाईन माय सोन्यान भरली होती. लाडीन माय सोन्यान भरली होती. माकुबाईन माय सोन्यान भरली होती. छाती ठोकून करतोय दावा, तुम्ही किती बी ताकद लावा. छाती ठोकून करतोय दावा, तुम्ही किती बी ताकद लावा. मागे मी हटणार कधी. अरे आमचाच गुलाल उडणार आहे बघा औंधाच्या वर्षामध्ये. आमचाच गुलाल उडणार आहे बघा औंधाच्या वर्षामध्ये.
औंधाचा गुलाल उडणार आहे बघ औंधाच्या वर्षामध्ये, औंधाचा गुलाल उडणार आहे बघ औंधाच्या वर्षामध्ये. जीवन वाढवून टाकावं वाटते असा गुरु मी केला. केशवाने चाललेला उभ्या एक हजार रुपये बहुमान केले. म्हणून केशवानासाठी काय म्हणायचं आहे? जीवन वाढवून टाकावा वाटते असा गुरु मी केला. जीवन वाढवून टाकावा वाटते असा गुरु मी केला. असा उद्धार माझा झाला वय झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. उद्धार माझा झाला वय झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. उद्धार माझा झाला वय झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. उद्धार माझा झाला वय झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. महादेव मोठाच तीन त्याची अर्धांगी पार्वती, आज महादेव मोठाच तीन त्याची अर्धांगी पार्वती. तीच येरमाळ्याची सतीन येतो डोंगरावर नांदते, तीच येरमाळ्याची सतीन येतो डोंगरावर नांदते. अभिजित नावचा बघा, अभिजित नावचा उल्हास बघा या सरगर माझ्या बागा एवढ्या भावाने. झाल्या माझ्या वागान बघा भावायाच्या वडीला एकशे एक रुपये बघा गुरुगुण बघा गावचा. विनायक बघा या पांढरे दादा भारत या उलकर, विनायक बघा या पांढरे दादा भारत या उलकर. माझ्या या दाद्याला दादा चाले या दाद्याला एकशे एक रुपये दादा लाभले माझ्या ढोलाला. माझ्या या ढोलाला दादा लाभले ढोलाला आरती बघा या व्हॉइस बघा रोहित या कोळकेरे. लाखो दिलाची धडकन बघा रोहित या कोळकेरे, लाखो दिलाची धडकन बघा रोहित दादा कोळकेरे. हे लाखो दिलाची धडकन माझा रोहित दादा कोळकेरे, लाखो दिलाची धडकन माझा रोहित दादा कोळकेरे. जत तालुक्यात गोपीचंद पडळकरचं वारा आहे, तसंच सांगोल तालुक्यात सुद्धा धनगराचा माणूस आहे आमदार डॉक्टर बाबासाहेब.